नमस्कार मित्रांनो, आज आपण समाजसुधारकांच्या सहाव्या व्हिडिओमध्ये विष्णू विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांचं कार्यकाल अठराशे चो पंचवीस ते अठराशे एकाहत्तर दरम्यान होते. मित्रांनो, त्यांचा जन्म अठराशे पंचवीस रायगड कुलाबा या जिल्ह्याच्या शिरवली येथे झाला. म्हणजे कुलाबा नावाचं एक म्हणजे मुंबईच्या जवळचंच एक, म्हणजे मुंबईमध्येच ते आता आहे. कुलाबा म्हणून एक नाव गाव होतं, त्याच्यामध्ये त्यांचा जन्म झाला. मूळ नाव विष्णू भिकाजी गोखले. म्हणजे त्यांचं महत्त्वाचं कार्य हे धर्मसुधारणेचं होतं. ज्यावेळी ख्रिस्ती धर्म उपदेशकांनी वैदिक धर्माविरोधी प्रचार सुरू केला, त्या काळात विष्णुबुवांनी जाहीर मुंबई मुंबई मुंबईत जाहीर जाहीर व्याख्यानातून वैदिक धर्मावरील आक्षेपाचे खंडन केले. वर्तमान वर्तमान दीपिका या वृत्तपत्रातून विष्णुबुवांनी वैदिक धर्मावरच्या टीकेचा चोख प्रत्युत्तर दिले. विष्णुबु विष्णुबुवांचे साहित्य भावार्थ भावार्थ सिंधू हे महत्त्वाचा ग्रंथ आहे मित्रांनो. हे परीक्षेला विचारतात भावार्थ सिंधू. वेदोक्त धर्मप्रकाश, सुखदायक राज्यप्रकरणी निधन, सहज स्थितीचा निधन, बोधसागर रहस्य, सेतुबंधनाची टीका, खूप अशा त्यांनी ग्रंथ लिहिले जे त्यांनी धर्मसुधारणेसाठी त्यांनी जे काम केलेलं. आणि विष्णुबुवांचं निधन अठरा फेब्रुवारी अठराशे एकाहत्तर मुंबई येथे झालं. Thank you मित्रांनो, जय हिंद.